हाय, नमस्कार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असतान. तर आज आम्ही ऊस फोडायच्या, थोडंसं पाऊस उघडला की ऊस फोडायला लगेच आमच्या मालकाला काम चालू राहते. तर चला म्हणलं त्यांच्या मागं, जरा सर्दी झाली ती, घरी बसून बी काय करावं म्हणून त्यांच्या मागं आले. तर मालकाने आमच्या आऊत सोडलं इथं, दाखवते तुम्हाला. सोन्या गोन्या उभा राहिले तर मस्तपैकी मोगडून झालं हे इकडं. मोगडले सगळे हे इथूनचे पार त्या तिकडं लांबवर तुकडं मोगडले. आणि सोन्या गोण्याचं आऊत इथं उभा केलं आहे आणि सोन्या गोण्या राहिले तर उभा आपलं मस्त. तर त्यांचं ते मोगडलेली जी पंजी होती ती मालक नेऊन घाला गेले तर आणि माती लावायचं अवजर आणा गेले तर सोन्यालाही उभा राहिला. त्यांना त्यांचा मालक सांगून गेला आहे की अजाबात हालायचं नाही म्हणून, कुठं जागेवर उभा राहायचं. तर जुवा खांद्यावर घेऊन उभा राहिलेत मस्त. त्यांचे मालक गेले तिकडल्या तिकडल्या वाटाने गेले, तिकडल्या वाटाने बघायला लागलाय सोन्या. सोन्या कुठं गेले तुझे मालक? सोन्या तिकडं गेलेत काय? चल मी तरी जाऊन बघते खाली तिकडं. तेव्हा तिकडं गेले तर मालक. तर अजून काय दिसाना गेले तर आलेले. तिकडंच आहे तो गाडीजवळ अजून ती. त्या आंब्याच्या पलीकडून लागली दिसायला. इथून जाताना एक त्यांनी अवजर नेलं का नेली खांद्यावर. त्यांना वजन झालं काय की जास्त माप लय लय मोठं, तर त्याच्यामुळं थांबलेत ते. आणि पुन्हा यायला आले तर आता खांद्यावर घेऊन आले. लय मोठं 70 किलोचं वजन आहे ते. तर आणा गेले तर बघ कशी सोन्या घेऊन कशी तिकडंच वाटाकडे बघत येत मालकाकडं, कवा येतात मालक म्हणून बघायलेत मालकाकडंच. येईलेत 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 वागा हो येईलेत. त्यांच्या पण खांद्यावर जू दिलं आणि गेले. तर जर ह्यांना मोकळं सोडलं असतं तर उभं राहिली नसते. हे सगळ्या बांध्यांनी नाचत नाचत हिंडले असते, इकडून तिकडं तिकडून इकडं नाचत हिंडले असते. म्हणून ह्यांच्या मालकाने ह्यांना <clears throat> तसंच ठेवलं आहे. तर पंचमी नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण की नागपंचमीला माझी तब्येत बराबर नव्हती, सर्दी लई झालती, त्याच्यामुळे मी काय त्याच दिवशी व्हिडिओ काढला नव्हता. आणि आज व्हिडिओ काढायले ब्लॉग, तर हे बी आज पडायचं नाही, उद्याच्याला पडेल. पण तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की ह्या कोण्या दिवशी तुम्हाला किती तारखेला व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचला आहे म्हणून. तर हो काय कापसामध्ये उभा राहिले तर मालक त्या तिकडल्या साईडने येणार, त्या आंब्याच्या साईडने इकडून इकडे नाही येणार, तिकडून ह्याच वाटाने. मी राहिले वाटामध्ये उभा येऊन. पण त्यांचं काम मी हलकं केलं असतं, पण काय करू, मला तेवढं वजा आवरत नाही की 70 किलोचं अवजर आहे ते. 70 किलोचं अवजर म्हणजे माहिती का, ती गड्याचंच काम, मोठे मोठे कामं करायचं. बाया माणसाचं फक्त एकच काम, भाकरी कालवण धुणं भांडे. बाकीचे मोठाले कामं करणं लई मुश्किल आहे. आमच्या हातात तर नाही, ते मालकांच्याच हातामध्ये आहे. गड्यांच्या गडी जे असतात ते काही बी हो, जीवाला स्वतःला किती बी त्रास हो, ते काम करणार म्हणलं करणार, आणि तेवढं काम केल्याशिवाय ते थांबणारच नाहीत.
आले तर लांबच आहेत अजून, काही दिसाना गेले तर बांधाच्या कडीला आडोशाला उभा आहे. तर सोन्या गोण्या लागलीत मस्त बघायला माझ्याकडं. सोन्या गोण्या, सोन्या गोण्या, सोन्या गोण्या उभं राहिलेत गप उभं राहिलेत म्हणून तर बरं आहे. मला म्हणले त्यांच्या पुढं उभं राह, तर म्हणलं बरं. इकडं उभं होते, आता तिकडून इकडे नेऊन उभं राहिले, पण कुठं हालत नाहीत काय नाहीत ते, थोडे बी हालत नाहीत. बैल बैल लई गुन्हे आहेत. मालकाची बघायला वाटत, मालक काय दिसेना. तर चला तोवर तुम्हाला कापूस दावते मी. हा काही कापूस, कापसाला हवा काही फुलं आलेत आता हे फुलं आले, हे असलं फुलं असते कापसाचं. थोडं थोडं जास्त हे झालं का नाही पुन्हा की मग लाल पडत आहे, गुलाबावानी फुल दिसते हे. पुन्हा आता पांढरं दिसायला लागले, हे पांढरं दिसते आता, पुन्हा गुलाबावानी दिसते. लय फुलं आले ह्याला कापसाला, कुठं कुठं फुलं आले ते इथं लय सुंदर दिसायला लागले. त्याला तुम्हाला तोडून दाखवलं असतं बरं का, पण या कापसाचं बोंड कमी होईल, त्याच्यामुळं तुम्हाला तोडून दाखवत नाही. अजून काही बोंड आलेले नाहीत कापसाला, बोंड आले का नाही मग तुम्हाला व्हिडिओ दाखवीन त्याचा बी एक. तर चला दुसरं फुल दाखवते अजून हुडकून, का म्हणून की इकडं जास्त फुलं गळालेली दिसायला लागली. तेव्हा काही असा कलर होतो, गुलाबी कलर होतो त्या फुलाचा पण. हे गळालं पुन्हा हे असं बोंड तयार होते. तेव्हा काही इथं आहे दिसायला का तुम्हाला? ह्या काही हे बोंड आहे आणि हे फुल. तर पहिल्यांदा हे असं फुल येतं आहे, पुन्हा हे दुसरं गुलाबी होतं आणि हे असं. मला गळून गेलं तर उभं राहिले तर म्हणते तिथं ते मग दिसायलेत का? येऊ का वज घेऊ लागाय, येऊ वज घेऊ लागाय, आव येऊ का वज घेऊ लागाय तर आव. गळून गेलात, गळून गेलात का? लय लांब आहे. मग तुम्हाला आधी कळत नव्हतं का बैलगाडी जाती का रानामध्ये? विचारायचं त्या मालकाला, काय म्हणायचं. तर ह्या का कापसामध्ये हे का नाही तुरीचं बी एक हे लावलेलं आहे, एक पाटा, त्याला आम्ही पाटा म्हणतो तसा. ह्या काही तुरीचा पाटा, कापसाची हे लाईनी लावल्या की हे तुरीचा पाटा लावलेला एक ह्याच्यामध्ये. असल्या तुरीच्या शेंगा आहेत आता, पण ह्याला लय लय दिवस लागत आहे. कापूस सगळा संपत संपत येतोय आणि पुन्हा मग ते तुरीचं शेंगा येतात पुन्हा लय उशिराने. आणि थोडक्यात पीक म्हणलं की मग आता सध्या जर त्या ह्याच्या मुगाच्या शेंगा मालकाला आमच्या वजं झाल्या. मला बैला पुढं उभा राहायला लावले, मी मस्तपैकी ह्यांच्याकडे आले. इकडं वजं घेऊन आलेत. वजं पाळी घालायची वय, माती लावायचं नाही का? माती नाही लावायची?
माती नाही लावायची.
मला वाटलं मातीच लावायची काय की.
मोगडा पाळी करायची, मोगडा पाळी.
मोगडा पाळी आहे वय, फोडूनच घ्यायचं की फोडायचं आलता की ऊस?
बारीक आहे ना ऊस अजून.
बारीक आहे. डबल डबलचं काय गरज नव्हती माहिती का, फोडायचं होतं.
कोंब फुटायले तर, कोंब फुटायले बारकाले अजून हां.
ऊसाला. मला दाखवा बरं कोंब फुटायला लागलेले.
बघ ना तिथं जाऊन.
बघ ना तिथं नाही जाऊन, मला कळायला असते तर मग मी नसते का जाऊन स्वतः बघितले.
बारीक ते काय कोंब आहेत की बारीक बुडात बारकली कोंब आहेत ना.
हा मला दाखवा ना.
डबल डबल हे काम नाही करायसारखं होतं. एकदाच माती लावून घेतली असती तर झालं असतं, माहिती का ते.
सारखं ऊस असते.
हा
अरे तात्या, बैल वळवा ना.
लगेच बैल वळून घ्यायचे म्हणजे मग मेळ लागत या.
तात्या हो. बैल वळवा.
घ्या घ्या घ्या, त्यांना वजन झालं या. लांबून आवत आणलंय त्यांनी. हे आवत हलकं होतं की बाजार थोडंसं त्यांना आणायला व्हायचं ना.
अरे जाताना एक नेलंय, येताना एक आणलंय.
कोणचं तुम्हाला नाही हो म्हणाले मी, त्यांना म्हणाले त्यांनाही घेऊन यायला पाहिजे होतं सकाळात, तुम्ही ते आणायला पाहिजे होतं.
जाताना पुंगी नेली.
एक नेलं म्हणजे मग जरा काहीतरी माणसाला थोडं हे वाटतंय ना.
मुगाच्या तासाला कशाला घालायला?
नाही ना, काय काय ते थोडा अलीकडे घ्यावं लागेल.
थांबा आता, झुपल्यावर घ्या, झुपल्यावर घ्या, झुपल्यावर. दगड बी आहे लय.
निष्ठातान बरं का.
सोडा तुम्ही, तुम्ही सोडा, सोडा ते दावा वडा. धरा, वडा मग.
जमलं का?
हा, वडा मग. बस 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 बस. ते दावा येतं, सोडा. एकेरी करा.
विक्री.
हां, सर मग. सर मग. हो हो.
मला वाटलं उसाला मातीच लावायची काय की, उसाला माती लावायची की माती लावायसारखंच होतं हे.
हं. नाही, बारीक ऊस आहे.
नग म्हण लागले तर मालक.
ऊस बारीक आहे, हे बघ.
नाही माती लावायसारखंच होतं बघा, काय बी म्हणलात तरी.
नाही की हे कोंबाऱ्या बारकाले आहेत.
नग म्हण लागले हे म्हणजे 1 तारखेला फोडू.
1 तारखेपर्यंत नाही
जर पाऊस जर लागला का नाही तर पुन्हा 1 तारखेलाच फुटलाच ऊस, पुन्हा
लागू दे.
होय, त्यांच्या मनावरच आता.
फुटलाच ऊस. आता ऊस पुन्हा फुटतच नाही.
डोसक्या इतकाला ऊस पडला.
त्यांच्या मनावर आता.
डोसक्या इतकाला ऊस पडलाय खरं आहे.
त्याला एक बी कांडी नाही, कसं फोड म्हणतेस रे ते? बघ ना, बुडक्यात सगळे बारकुले आहे ते.
ऊस बारकालाय म्हणून नाही जमत का असं?
बघ ते बारीक कोण लेवलला यावं लागतो ऊस सगळा.
हो आहे ना, आहे ना.
ते बघ पलीकडले आहेत का ते?
हो आहे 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 आहे, बारीक आहे, बारीक आहे, आहे ना, बारीक आहे ना.
टाक बुजवून म्हणजे मग. अरे काय म्हणतात तसं
<coughs> घ्या घ्या तुमच्या मनाने, तुम्हाला जसं कळतंय तसं.
आपल्या.
सोन्या गुन्ह्याला एका जागेवर गप्प उभा होते माहिती का?
थांबा थांबा, आखाडा लय मोठा आहे.
आतड्यात गोतुडा.
येताना आणीनच म्हणतोय बाजारला जातोय.
तुम्ही काय येटन आणत नाही ती सोला तुम्ही वाटोळ केल्या, तिसरी चौथी सोलं ही वाटोळ करायची त्यांची.
कांद्यान बटाटे घेते.
हं. कांदे आणि बटाटे आता हे बघा, आता मला जे लागते ते मी घेते, तुम्हाला जे लागते ते तुम्ही घ्या पाहिजे.
त्यांना राहत नाही.
पण तुम्हाला काय लागत आहे?
अरे हो बाबा,
तुम्हाला हे सोलीचं दोरखंडाचं लागत आहे, मग हे तुमचं तुम्ही हे करायला पाहिजे ना.
ढकला पुढं, ढकला ढकला पुढं. हा.
बस बस, जाऊ दे आता काय.
आपलं काम आपल्या ध्यानात धरायला पाहिजे. तुम्हाला सोलीत म्हणून म्हणून सोलीवर भागत आहे म्हणून म्हणून तुमच्याही ध्यानात राहत नाही. भागत आहे ना कसं तरी, म्हणून तुम्हाला वाटतं जाऊ द्या.
जाऊ दे, नवी घेऊ, नवी घेऊ. सोल आवळायला तुटत नाही माहित आहे.
हम्म.
चांगलं जाताना एक घ्यायची, काय करावं आता, कंचं बी कामच करायची ना, ती बी बसूनच राहणार आहे घरात.
तसं कुठं सांगतात, माझेच कांदे बटाटे सांगायला लागलात.
कांदे वाटत
नाहीत सांगायला.
नाही, खरं खरं.
बैलाला पाणी पाजलं होतं?
बैलाला पाहिलं ना.
कुठं पाजले? तिथे येताना का घरी?
तिथे
आवडीला पाणी पाजलं, वैरण टाकली आणि आले इकडे मी.
टाकावं लागते. पाणी पाडलं, पाणी किती पिली?
एक बकेटभर पाणी पिली, अर्धी बकेट पाणी पिली.
पावसामुळे पाणी पित नाहीत आता, हे पाणी पिते ना. आता इकडूनच जायचं ना त्या मार्गी,
हम्म.
त्या मार्गी जायचं जायचं.
म्हणजे तिकडं खाल्ल्या कडे निघायला आपलं पुन्हा झोपूनच न्यायचं पुन्हा.
हो हो,
उचलून नाही न्यायचं.
जपूनच.
हम्म.
मग अजून एक फेर आहे ना, गवताचं गटोड आहे ना अजून एक.
मी घेतलं असतं पण बाबा मलाच उभं राहावं वाटत नाही, माझ्या हात पाय गळाले ते. नाही तर मी घेतलं असतं, मी नाही म्हणलंच नसतं.
तुला कोणी नाही म्हणत बी नाही.
ते कुठं नाही म्हणते होय.
नाही पण मग म्हणताना हाय इथं बायको उभा आहे.
एक गटोड देईन, एक गटोड देईन आणि पुन्हा दवाखान्यात मला पळावं लागेल.
<laughs> हम्म.
का द्या घ्या पलीकडल्या सरी.
ते गुन्हे गुन्हे
का नाही कोणी
गुण
हट कोणी लय धिंगाणा केला तुम्ही.
का धिंगाणा करू नका, धिंगाणा करू नका.
हो बा, कोपऱ्या सगळा खलासच केला मोडून.
गुन्हे सुवानी
गुन्ह्या गुन्ह्या रे.
गुन्हे सुवानी
अरे.
गुन्हे.
झाला आता त्यांचा आऊत चालू. तर आजचा ब्लॉग कसा आला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय तुम्हा सगळ्यांना.